महायुतीचं संकल्प पत्र हीच महाराष्ट्राच्या विकासाची गॅरंटी आहे अशी ग्वाही देखील त्यांनी दिली पंतप्रधान मोदी यांच्या झाल्या जय माता महाकाली जय सेग जय बिरसा असा जयघोष करत सर्वांना माझा नमस्कार अशी मराठीत सुरुवात करून मोदी म्हणाले आदिवासींनी जाती जाती लढावे शिंप्रोमिस चीफ चाय त्यामुळे समाजाला राजकीय निर्घात करत सर्व समाजाला प्रधानांविरोधात निर्घात पठानीला सर्वोच्च निर्घात खानवाला हल हलगिरी तसेच कोलमयानंना मुनीरवारू निर्घात विरोधात लढविण्याचा घेला झाला महान युतीचे महान युतीचे संकल्पपत्र संकल्पपत्र ही महाराष्ट्राच्या विकासाची याडगी असल्याची लेनीमी इंग्लिश बोलतो पाकिस्तानची भाषा बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान संपूर्ण देशात का लागू नव्हते ते काँग्रेसने सांगावे आता आम्ही तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर तो परत लागू करा प्रस्ता असा प्रस्ताव काँग्रेसने केला मागील सत्तर वर्ष पाकिस्तानची जी भाषा होती तीच आता काँग्रेसचे झाली आहे असा हल्ला चढवत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थोड्यातील प्रचार काँग्रेसला लक्ष दिले या आपुर्वीच्या पुण्यातील लोकसभा प्रचार सभेत ज्येष्ठ नेते शरद पवार यांना मतरूपी आत्मा असे म्हणणाऱ्या मोदी यांनी या सभेत मात्र पवार यांच्या विषयी शब्दही काढला नाही जम्मू काश्मीर साठीचे आम्ही रद्द केलेले कलम पुन्हा लागू करण्याचा प्रस्ताव करणाऱ्या काँग्रेसला दिवा दाखवण्याची गरज आहे असं म्हणत मोदी यांनी मोबाईलची लाईट लावण्याचे आवाहन केले त्याप्रमाणे मोबाईल ची बॅटरी सुरु करता संपूर्ण मैदान उजळून निघाले मग त्यांनी छत्तीस मिनिटे भाषण केले काँग्रेसने कायमपुष्टीकरणाचा खेळ खेळला असं सांगत त्यांनी सहयोग घेतो सहयोग घेत अशी घोषणा केली